शिवमल्हारगडाचे मुख्य सर्वेसर्वा आणि ज्यांचे आपण आत्ताच विचार ऐकले, खरं तर साठे सर मला तुमच्याबद्दल एवढी माहिती नव्हती, पण आज कळालं की अध्यात्मातून शिक्षण आणि शिक्षणातून चांगले विचार, चांगल्या विचारातून नैतिकता हे घडवण्याचं तुम्ही काम करताय, अतिशय सुंदर काम करताय. आणि हे तुम्ही काम करताय त्याच्यामुळंच प्राध्यापक मार्तंड साठे सरांना खंडेरायाने ही शक्ती दिलेली असावी, कारण सत्तावन्न हजार लोकांचा कुटुंब प्रमुख म्हणून तुम्ही काम करताय. सत्तावन्न हजार लोकांच्या सुख दुःखामध्ये सहभागी होण्याचं काम तुम्ही करताय. सत्तावन्न हजार लोकांच्या कुटुंबाचं पोटाची खळगी भरण्याचं काम तुम्ही करताय. याच्यासारखं पुण्य दुसरं कुठलंच नाही. कारण हा जो समाज आहे तो उपेक्षित आहे, तो दुर्लक्षित आहे, तो शिक्षणापासून दूर आहे, तो व्यसनाच्या अतिशय जवळ गेलेला समाज आहे. शंभर रुपये मिळाले तर नव्वद रुपये खर्च करून दहा रुपये चुकून खिशात राहिले तर बायको काढून घेते की हे दहा रुपयाचं करायचं काय. असा हा समाज आहे ज्याला तुम्ही मागाशी दोन गोष्टी सांगितल्या, मला खूप आवडल्या. जे जे सत्कार घेत होते त्यांना सर ओरडत होते, सोडून दिलं का सगळं, सोडलेत की व्यसनं. आणि आता दुसरा संदेश त्यांनी दिला की हे सगळं करता करता पोटाची खळगी भरता भरता कोणत्याही परिस्थितीत आपल्या मुलांना शिक्षण दिल्याशिवाय राहू नका. ह्या अतिशय सुंदर सुंदर संदेश, याच्यासारखा सुंदर संदेश दुसरा नाही. डॉक्टर बाबासाहेबांनी जे सांगितलं, महात्मा फुलेंनी जे सांगितलं, राजर्षी शाहू महाराजांनी जे सांगितलं, ते विचार कोण पुढे नेत असतील तर प्राध्यापक मार्तंड साठे सर पुढे नेत आहेत. हे अभिमानास्पद आहे, हे अभिमानास्पद आहे. आणि त्यांच्या जोडीला या कार्यात राहुल जे असतील, बाकी सर्व पदाधिकारी या ठिकाणी मदत करतात. या कार्यक्रमाला विशेष उपस्थित आमचे शिवाजी हॅलो प्राध्यापक साठे सर यांना वेळोवेळी मैत्रीतून प्रेमातून मदत करणारे शिवाजीराव निगडे देशमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे चाळीस गावांचे, आमच्याकडे मांडकी, पिंपरे खुर्द, नीरा आणि गुळुंच ज्योतिर्लिंग बाबाच्या गावापर्यंत त्यांचं चाळीस गावाची पाटीलकी होती, बरोबर आहे ना? त्याच्यामुळे ते सुद्धा त्यांच्या बरोबर आहेत. आणि माझ्या बरोबर कोण आले माहिती आहे का तुम्हाला? हे ॲडव्होकेट विश्वासराव पानसे साहेब विश्वस्त आहेत माझ्याबरोबर. पण ज्यांची मूळ खंडोबाची तलवार आपण मानतो, बेचाळीस किलोची जी तलवार आहे ती सरदार मल्हारराव होळ मल्हारराव पानसे आणि रामचंद्र पानसे यांनी जी दिली त्यांचे हे वंशज आहेत. म्हणजे ॲडव्होकेट विश्वासराव पानसे यांच्या पूर्वजांनी ती बेचाळीस किलोची, ज्याला आपण मानाची आणि आपल्या सर्वांच्या श्रद्धेचं स्थान आहे, ती बेचाळीस किलोची खंडा तलवार या घराण्याने दिलेली आहे. आणि तिसरे तिसरं घराणं आता कंक घराणं तुम्ही सांगितलं, म्हणजे अशी तोलामोलाची माणसं, म्हणजे महाराजांच्या मुकुटातले तीन हिरे, तीन कुटुंब या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपल्यासारखे मावळे. म्हणजे हे तीन मुकुटातले हिरे आपण पायाच्या चपलीतले हे आहोत, पण जे महाराजांच्या कामी आले, जे स्वराज्यासाठी कामी आले, ती सर्व माणसं या ठिकाणी उपस्थित आहेत. मी अधिक सर बोलत नाही, तुम्ही जर मला जीवन गौरव पुरस्कार दिलाय, म्हणजे हा उत्तराला देतात, शेवटला देतात, पण आता मला असं वाटतंय की काहीतरी माझं काम कुठेतरी थांबलं होतं, शेवट झाला होता, परंतु आता या शेवटातनं परत नवीन सुरुवात करण्यासाठी मला हा पुरस्कार दिलाय. म्हणजे माझा सूर्यास्त झाला होता, पण आता त्या सूर्यास्तातून सूर्योदय करण्यासाठी साठे सरांनी मला हा पुरस्कार दिलाय. आणि पहिला निर्णय माझा असेल की पारंपरिक पद्धतीनेच जागरण गोंधळ झालं पाहिजे, कोणत्याही परिस्थितीत झालं पाहिजे, कोणत्याही परिस्थितीत झालं पाहिजे. तुम्हाला जे काय करायचंय, तुमचं ऑर्केस्ट्रा कधी पण करा, कधी पण करा, आम्हाला हरकत नाही, पण देवाची पूजा, लग्नानंतर होणारी पूजा ही पारंपरिक पद्धतीने आणि मल्हार देवाला रुचेल अशीच श्रद्धेने, भक्तीने, मायेने झाली पाहिजे, त्याला शरण जाऊनच झाली पाहिजे. एवढं मी अभिवचन देतो. आणि नक्कीच श्री मार्तंड देव संस्थानच्या वतीने याबाबत न आशीर्वाद घेऊन नक्कीच या कार्याला आपण सुरुवात करू. कारण माझं तर साठे सर एकच वाक्य असतं तोंडात कायम, जो माझ्या मल्हारीचा भंडार कपाळाला लावेल त्याच्या पुढे आम्ही कायम नतमस्तक आहे, कायम नतमस्तक राहणार, कारण तो माझ्यासाठी सर्वात मोठा आहे, जो माझ्या भंडारीला नमन करेल. मला बाकी काही नाही. जसं तुम्ही सांगितलं पंढरपूरला गेला तरी मला फक्त खंडेराय दिसतो, तसंच माझंही आहे. मलाही कुठेही गेलं तरी मला कुठे जास्त जाऊशी वाटत नाही, मला माझ्या खंडेरायापाशीच बसूशी वाटतं. काही असो, लोक म्हणतात वशात खाऊ नका, जाऊ नका, पण मी नॉनव्हेज खाऊन सुद्धा जातो, कारण मी खाटीक आहे.
मला ते भेदाभेद नाही आवडत, फक्त श्रद्धेने डोकं टेकवायचं. आणि मी देवाला पाया पडताना सांगतो की या राक्षसाला दर्शन देतोय, असंच दर्शन मरेपर्यंत देत राहा, फक्त मरस तर तुझा भंडार माझ्या कपाळी पाहिजे, एवढंच मी सांगतो आणि मागतो. हे सगळ्यांना माहिती आहे, कारण माझं वाक्य आहे. कारण माझ्या मल्हारीने मला एवढं दिले, माझा मल्हारी मला एवढं देतोय की मला इथपर्यंत जे आणलंय ते साठे सरांनी आणलेलं नाहीये. साठे सर आणू पण शकत नाही. त्यांना जी बुद्धी दिली, त्यांना जी शक्ती दिली, ती खंडेरायाने दिली आणि मी इथपर्यंत आलोय. एवढं बोलतो आणि विनम्रपूर्वक या माझ्या शिव शिवमल्हार पुरस्काराचा स्वीकार करतो आणि या ठिकाणी थांबतो. येळकोट येळकोट सदानंदाचा कडेपठार महाराज की.